चला तर मित्रांनो, आपल्या चॅनलवर नवीन आला असेल तर मित्रांनो नक्की सबस्क्राईब करा. आणि नांगोळे पट्टा इथे भव्य अशा बैलगाडी शर्यती आयोजित केलेल्या आहेत. तर दिनांक अठ्ठावीस सात दोन हजार पंचवीस, वार सोमवार आणि मैदान हे सकाळी नऊ वाजता सुरू होईल. मान्य श्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त देवभाऊ केसरी बैलगाडी शर्यत असे भव्य असे मैदान निघालेले आहे. तर जनरल गटाचे बक्षीस पाहू. प्रथम क्रमांक पाच लाख पंचावन्न हजार पाचशे पंचावन्न रुपये आहे आणि द्वितीय क्रमांक तीन लाख पाच हजार पाचशे पंचावन्न रुपये आहे आणि तृतीय क्रमांक दोन लाख पाच हजार पाचशे पंचावन्न असे आहे. तर ब गटाचे बक्षीस पाहू. तर जनरल ब गटाचे बक्षीस आहे एक लाख पाच हजार पाचशे पंचावन्न रुपये, द्वितीय क्रमांक सत्तर हजार पाचशे पंचावन्न रुपये आणि तृतीय क्रमांक पन्नास हजार पाचशे पंचावन्न आहे. तर दुसऱ्या चौशाचे पाहू. तर दुसऱ्या दुसऱ्याचे बक्षीस आहे प्रथम क्रमांक पंचवीस हजार पाचशे पंचावन्न रुपये, द्वितीय क्रमांक पंधरा हजार पाचशे पंचावन्न रुपये आणि तृतीय क्रमांक दहा हजार पाचशे रुपये. आदत गटाचे बक्षीस प्रतिम प्रथम क्रमांक पंधरा हजार पाचशे पंचावन्न रुपये आणि द्वितीय क्रमांक दहा हजार पाचशे पंचावन्न रुपये आणि तृतीय क्रमांक सात हजार पाचशे पंचावन्न रुपये. तर मैदानच्या नियम व अटी आपण पाहूया. तर पहिले आठ पाहू आपण. सत्तावीस तारखेपर्यंत गाड्या नोंद केल्या जातील आणि पट्ट्यावर नोंद केली जाणार नाही. आणि दु दुसरी अट, ड्रायव्हरच्या कमरेला बॅटरी असल्यास आढळल्यास गाडी सोडून दिली जाणार नाही आणि मैदान हे करेक्ट होईल. तिसरी अट, श्रावण सोमवार असल्यामुळे पहिली पूजा ब्राह्मणाकडून करण्यात गाड्या सोडण्यात येतील. पंचांचा निर्णय अंतिम राहील. आणि चौथा नियम, शासनाच्या नियमानुसार बैलाचे फोटो व लंपी सर्टिफिकेट, मालकाचे व ड्रायव्हरचे आधार कार्ड घेऊन येणे. आणि मित्रांनो, तुम्हाला गाड्या नोंद करायच्या असतील तर संपर्क समोर दिलेलाच आहे. आणि उद्या नांगोळेच्या जनरल गटात कोणकोणते बैले पळणार आहेत तर आपण मित्रांनो थोडक्यात सांगणार आहेत. तर पाहू. तर जनरल गटात कोणकोणती बैले पळणार आहेत तर आपण पाहूया. तर बाळदादा हजार यांचा हेलिकॉप्टर बैजा आणि प्रकाश पाटील यांचा दानोडा हा हा पळणार नाही. आणि Patil dairy Bhilwadi brake fail Baija हा पळणार आहे. प्रकाश देवकते यांचा तांबडा हरण्या आणि सराटी चिमण्या अशी बरीच बैले पळणार आहेत. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि चॅनलवर मित्रांनो नवीन आला असेल तर सबस्क्राईब करून जावा. आणि मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा आणि कोणती बैले राहिले असल्यास तर तुम्ही कमेंट करून सांगा.